दुर्दैवी आणि सन्मान्य सदस्य म्हणले तसं टी व्हीवर किंवा सोशल मीडियामध्ये त्या क्लिप सगळीकडे फिरत होत्या ते कसे तिथं सापडले वर्ण लोंढा कसा आला पाणी कसं वाढत गेलं सरकारच्या वतीनं आपले छत्तीस जिल्हे छत्तीस जिल्ह्यामध्ये डी पी डी सी ला कळवलं जाईल जिल्हा वार्षिक योजनेला डी पी ओला ला कळवलं जाईल कलेक्टरला कळवलं जाईल की त्या तुमच्या तुमच्या भागामध्ये जिल्ह्यामध्ये जिथं असे हा रेल्वेचा धबधबा म्हणून ओळखला जात होता तिथं खरं अतिशय धोका असतो कुणी जायचं नसतं कुणी जात पण नव्हतं पण ही फॅमिली तिकडच्या बाजूला गेली हे दुर्दैव आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या धोक्याच्या ठिकाणावर बोर्ड व्यवस्थितपणे लावल्याच्या सूचना या नियोजन विभागाच्याकडनं डी पी ओला हो आणि कलेक्टरला दिल्या जातील ते तिथल्या अधीक्षक अभियंत्याच्या मार्फत ह्या सगळ्या व्यवस्था त्या पी डब्ल्यू डीच्या करतील परंतु निधी डी पी ओकडनं जाईल डी पी सीमधनं जाईल आणि दुसरं म्हणजे जे पाच ते एकाच कुटुंबातले पाच त्यांच्या घरात लग्न का काही होतं असं पण कारण मी लगेच तिथं कलेक्टरला आणि एस पीला पाठवलेलं होतं तेही तिथं स्पॉटवर गेलेले होते त्यांनी पण तिथं सगळी ती पाहणी केली काही काही ठिकाणी अशा प्रकारच्या जागी काही राज्यांच्यामध्ये अशा जाळ्या लावतात नायलॉनच्या ते ते तर ते काही मला कलेक्टरांनी सांगितलं की आम्ही स्वतः तिकडे गेलो होतो ते बघितलं तर अशा प्रकारच्या धोक्याची ठिकाणं असतील जिथं मोठ्या प्रमाणावर पर्यटक जातात तिथं आपण बॅरिकेडिंग वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी करतो सेफ्टीचा जो जो विचार करायचा असतो तो, तो करतोच परंतु अजून काही ठिकाणं राहिली तर जिथं कोणी गेलंच नाही पाहिजे अशा ठिकाणी पण काळजी सेफ्टीच्या दृष्टिकोनातनं घेतली जाईल आणि त्यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतन प्रत्येकी पाच लाख रुपये मदत देखील कुटुंबियांना केली जाईल सन्मानिय सदस्य शेखरजी निकम अध्यक्ष महोदय महा